मित्रांनो, महाराष्ट्राच्या विकासात आणखी एक महत्त्वाचा टप्पा जालना ते नांदेड समृद्धी एक्सप्रेसवेच्या कामाला दिवाळीनंतर सुरुवात होत आहे. या 180 किलोमीटरच्या महामार्गामुळे मराठवाड्याचा कायापालट होणार आहे. आता आपण जाणून घेऊया महामार्गाचे महत्त्व. हा महामार्ग पूरक समृद्धी महामार्गाचा भाग असून तो जालना, नांदेड, परभणी आणि हिंगोली या जिल्ह्यांना जोडणार आहे. मराठवाड्यातील शेतकऱ्यांच्या मालाला थेट मुंबई आणि पुणे बाजारपेठांमध्ये 24 तासात पोहोचण्याचा मार्ग खुला होणार आहे. आता आपण जाणून घेऊया भूसंपादन प्रक्रिया आणि कामाची तयारी. राज्य शासनाने भूसंपादनाची प्रक्रिया मागील 2 वर्षापासून सुरू केली होती. परभणी जिल्ह्यातील पूर्णा तालुक्यात जवळपास 90% शेतकऱ्यांनी भूसंपादनाला संमती दिली आहे. काही शेतकऱ्यांचा विरोध होता, पण राज्य सरकारच्या प्रयत्नांनी तो कमी करण्यात आला. आता आपण जाणून घेऊया महामार्गाचे packages आणि कंत्राटदार. महामार्गाचे काम 6 पॅकेजमध्ये विभागले आहे. जानेवारी 2024मध्ये MSRDCने बोली प्रक्रिया सुरू केली. एप्रिलमध्ये बोली मंजूर झाल्या आणि आता 18 कंपन्या पात्र ठरल्या आहेत. मित्रांनो, तुम्ही इथे खालील 6 packages बघू शकता. जे महामार्गाचे काम 6 पॅकेजेसमध्ये विभागले आहे ते तुम्ही इथे व्हिडिओमध्ये बघू शकता. आता आपण जाणून घेऊया महत्त्वाचे पूल आणि त्यांची वैशिष्ट्ये. या महामार्गावर जागतिक दर्जाची बांधणी होणार आहे. पूर्णा तालुक्यात 4 महत्त्वाचे पूल बांधले जातील. त्यात दक्षिण मध्य रेल्वेवरील 2 उड्डाणपूल आणि खडकी व पूर्णा नद्यांवरील पूल यांचा समावेश आहे. आता आपण जाणून घेऊया गौरी चेंजर पॉईंट आणि करारावर भाडेपट्टी. महत्त्वाचा बदल म्हणजे गौरी गावाजवळ 20 एकर जागा चेंजर पॉईंटसाठी निवडण्यात आली आहे. याशिवाय पूर्णा शहराजवळ 30 ते 40 एकर जमीन भाडेपट्टीवर घेतली गेली आहे. त्यामुळे या ठिकाणी मोठी वस्ती होण्याची शक्यता आहे. आता आपण जाणून घेऊया महामार्गाचे काय फायदे असणार आहे. या महामार्गामुळे मराठवाड्याला नवी संधी मिळणार आहे. शेतकऱ्यांचा भाजीपाला, फळे आणि धान्य थेट मोठ्या बाजारपेठेत पोहोचणार आहे. यामुळे वेळ आणि वाहतूक खर्च वाचणार आहे. तर मित्रांनो, जालना नांदेड समृद्धी महामार्ग हा प्रकल्प महाराष्ट्राच्या विकासासाठी नवा टप्पा ठरणार आहे. दिवाळीनंतर प्रत्यक्ष कामाला सुरुवात होत आहे आणि येत्या 3-4 वर्षात हा महामार्ग पूर्ण होईल अशी आशा आहे. तुम्हाला हा प्रकल्प कसा वाटतो? तुमच्या प्रतिक्रिया तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता आणि महाराष्ट्रातील अशा महत्त्वाच्या अपडेट्ससाठी आमच्या चॅनलला आता सबस्क्राईब करू शकता आणि त्यासोबत बेलच्या आयकनला बी प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओचे अपडेट मिळत राहतील. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.